नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushnarjun krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण रवंदे येथील भोसे यांच्या टोमॅटो प्लॉटवरती आलो आहोत. मित्रांनो बघा, हा प्लॉट जवळजवळ एक महिन्याचा झालेला आहे आणि आज प्लॉट हा बांधणीला आला आहे. चालू वर्षी भयंकर पाऊस आणि या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी अर्ली ब्लाईट, बॅक्टेरियल ब्लाईट यांनी बरेचसे प्लॉट खराब झाले आहेत. मात्र मित्रांनो, हा जो प्लॉट आपण बघत आहात तर हा प्लॉट विदाऊट मल्चिंगचा आहे. इथं कुठल्याही प्रकारचं मल्चिंग नाही आणि बिगर मल्चिंगच्या प्लॉटला खूप साऱ्या अशा समस्या निर्माण होत असतात. गेल्या वर्षी या ठिकाणी अशा स्टेजला टोमॅटो हे खूप मरीनी त्रास्त झालेले होते शेतकरी. त्याचबरोबर बऱ्यापैकी व्हायरस टोमॅटो प्लॉट हे गोळा झालेले होते. आणि मागच्या वर्षी आम्ही जेव्हा व्हिजिट केली तर यांचं नियोजन थोडंसं वेगळं होतं. मात्र यांनी krushnarjun krushi यांच्या कन्सल्टंट अंडर प्लॉट देण्याचं ठरवलं. तर मागच्या वर्षी त्यांच्या झालेल्या चुका किंवा जे काही प्रॉब्लेम आले आलेले होते ते आपण इथं सॉल्व्ह केले आहेत. तर बघा, यावर्षी कुठल्याही प्रकारची डम्पिंग नाही आहे, एकसारखा प्लॉट आहे, बरोबर.
हो.
त्याच्यानंतर या प्लॉटवरती कुठल्याही प्रकारचा व्हायरस नाही, गोळा झालेले प्लॉट नाही आहे. तर ह्या प्लॉटचं दुसरं वैशिष्ट्य असं मित्रांनो की जेव्हा आपण पावसाळ्यामध्ये जेव्हा ढगाळ वातावरण येतं त्यावेळेस टोमॅटो किंवा कुठलंही पीक हे फक्त त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असते. मात्र या प्लॉटची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होऊ नये याच्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं वाढरोधक औषध मारलेलं नाही. जसं की आपण याला लिओसिन अजूनपर्यंत स्प्रे झालेला नाही, टिल्ट मारलेलं नाही किंवा व्हॅस्पा पण मारलेलं नाही. आपण भविष्यात गरज पडली तरी औषध नक्की मारू शकतो, पण आज रोजी तर मारलेलं नाही. तर बघा, तुम्ही बघू शकता, तर ह्या प्लॉटला कुठल्याही प्रकारचे न मारता सुद्धा याच्यावरती कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल बाईट अगदी तळाच्या पानांवरती सुद्धा नाही आहे, तुम्हाला दिसणार नाही. बॅ बॅक्टेरियल बाईट, अर्ली ब्लाईट दिसणार नाही कुठल्याही प्लॉटवर, कुठल्याही वर याच्यावर बघा. दुसरी गोष्ट अशी की इथे कांडोकांड तुम्हाला फुटवे दिसतील बघा, दोन दोन याच्यावरती आहे की नाही, प्रत्येक झाडावर पेऱ्यातील अंतर पण जास्त नाहीये. बघा बघा प्रत्येक झाडावरती बघू शकतो आपण कांडोकांड फुटवे आहे अगदी दोन दोन बोटांच्या अंतरावर. हा, तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं अजून याला नागाळीसाठी चांगलं असं कुठलं पॉवरफुल औषध आपण घेतलेलं नाहीये. तर अशा एकदम लो बजेटमध्ये इथे आपण हा प्लॉट बनवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासमोर शेतकरी आहे, अगदी लो बजेटमध्ये कमी खर्चामध्ये टोमॅटो प्लॉट कसा आणायचा याचं उत्तम उदाहरण आपण इथं या वर्षी यांना दाखवणार आहोत.
बरेचसे लोक लागवडीनंतर किंवा लागवडीच्या वेळेला मायक्रोन्यूट्रनचे जे काही छप्पन किलो त्रेपन्न किलोचे डोस देत असतात, कुठल्याही प्रकारचा आपण याला डोस दिलेला नाही. प्लस ड्रीप वाटे कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रन तीन किलो दोन किलो असं आपण सोडलेलं नाही. भविष्यात आपल्याला याची सोडण्याची गरज आहे. मी शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो, जसं आपलं लहान बाळ असतं त्याला लहानपणी कुठल्याही जास्त अन्न अन्नाची गरज नसते, त्याला एक थोडंसं नॉर्मल हलकं हलकं अन्न द्यावं लागतं. तसंच टोमॅटो पिकाला सुद्धा तशीच त्याची परिस्थिती आहे. बाल्यावस्थेत तुम्ही कमी खर्च करा, मात्र जेव्हा तुमचं टोमॅटो बांधणीला येतो, फुलकळ्या, त्यानंतर फळांची सेटिंग होती, फुलांचं फळांमध्ये रूपांतर होतं, त्यावेळेस त्याला खायला अन्नद्रव्य जास्त लागतं. त्यावेळेस तुम्ही ड्रीप वॉटर, मायक्रोन्यूट्रन द्या, वेगवेगळ्या प्रकारच्या खताच्या ग्रेड द्या. पण शेतकऱ्यांचं होतं काय की सुरुवातीलाच ते भरमसाठ असं रासायनिक खते असेल, लिक्विड खतं असेल किंवा मायक्रोन्यूट्रन असेल, हे लोक ड्रीप वॉटर सोडतात आणि खर्च जास्त सुरुवातीला केल्यानंतर जर टोमॅटोला रेट नसले तर नंतर खर्च करण्याची इच्छा होत नाही. म्हणून मित्रांनो, सुरुवातीला खूप काही औषधे किंवा खतांची पिकाला गरज पडते असं नाही. म्हणून आपण आपल्या पिकाच्या गरजेनुसार वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य आपण दिले गेले पाहिजे. भरमसाठ खते किंवा औषधे ओतून आपणच आपली नुकसान करत असतो. मित्रांनो, मी नेहमी शेतकऱ्यांना सांगत असतो की आपण आपल्या शेतीचा डॉक्टर आपणच बनलं पाहिजे. जेव्हा आपण आपल्या प्लॉटमध्ये आपण व्हिजिट करतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्या प्लॉटला पाण्याची गरज किती आहे, औषधाची किती, कुठल्या औषधाची गरज आहे, कुठल्या मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी आहे दिसते, त्या हिशोबाने आपण नियोजन करायला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.